तर विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश हे मिळाल्यानंतर महायुतीमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालेले. तर निवडणुकीत 41 आमदार निवडून आलेले अजित पवारांच्या राष्ट्रवादीत परतीचं वारं वाहत आहे, पण दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गळती सुरू आहे. अशातच आजपासून सुरू होत असलेल्या शिर्डी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पाहिलं तर शरद पवार गटाच्या दोन बड्या नेत्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. तर मग अशात कोण आहे ते दोन बडे नेते याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिर्डीमध्ये 2 दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले असून आजपासून या अधिवेशनाला सुरुवात झालेली. त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि राज्यभरातील राष्ट्रवादीचे नेते, मंत्री आणि पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित झालेले. तर अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शरद पवारांना मात्र दोन मोठे धक्के बसलेत. खरं तर यांचे दोन मोठे शिलेदार, बडे नेते आता हा पक्ष सोडून अजित पवारांच्या गटात पुन्हा एकदा प्रवेश करताना दिसू शकतात. तर मग अशात कोण आहे ते दोन बडे नेते हे पाहिलं तर यात पहिलं नाव येतं आमदार सतीश चव्हाण यांचं. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण यांनी आज शिर्डीमधील अधिवेशनाला हजेरी लावली. त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकृत प्रवेश करणार आहेत. तर खरं तर विधानसभा निवडणुकीआधी सतीश चव्हाण यांनी अजित पवार यांची साथ सोडत शरद पवार पक्षाची तुतारी हाती घेतली होती. तर यावेळी त्यांनी विधान परिषदेची आमदारकी रद्द करण्यासंबंधी पत्रही पाठवलं होतं. तर आता सतीश चव्हाण यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यानंतर त्यांना राष्ट्रवादीमधून 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात हे आलं होतं. मात्र आता हे निलंबन मागे घेण्यात आलेले आहे. त्यांनी शरद पवार यांच्या पक्षाच्या सदस्यत्वाचाही राजीनामा हा दिला असून आता ते पुन्हा एकदा राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिलेली. त्यामुळेच आता आमदार सतीश चव्हाण हे अजित पवार गटामध्ये पुन्हा एकदा प्रवेश करताना पाहायला मिळतात. तर आता दुसरं नाव येतं ते म्हणजे विधान परिषदेचे माजी सभापती आणि नुकत्याच झालेल्या निवडणुकीत शरद पवारांना साथ देणारे रामराजे नाईक निंबाळकर. खरं तर यांनी शिर्डीच्या अधिवेशनाला हजेरी लावलेली आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रामराजे नाईक निंबाळकर यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात भूमिका घेतली होती. तसेच आमदार दीपक चव्हाण यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला होता. मात्र या निवडणुकीत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण विधानसभेत दीपक चव्हाण यांचा पराभव झाला. ज्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीची साथ देण्याचा आता निर्णय घेतलाय. तर आजच्या शिर्डी अधिवेशनाला त्यांनी हजेरी लावली असून शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी हा एक सर्वात मोठा धक्का मानला जातोय. त्यामुळे एकूण पाहिलं तर शरद पवारांचे दोन मोठे शिलेदार आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या गटात प्रवेश करतात.
दरम्यान पाहिलं तर माजी मंत्री छगन भुजबळ यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या अधिवेशनाला हजेरी लावलेली. प्रकृती अवस्थामुळे छगन भुजबळ शिबिराला उपस्थित राहणार नव्हते. मात्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या विनंतीला मान देऊन भुजबळांनी अधिवेशनाला हजेरी लावली असं सांगितलं जाते. तर एकत्रित राष्ट्रवादीच्या फुटीनंतरून अजित पवार गटाचे स्वतंत्र पहिलेच 2 दिवसीय अधिवेशन शिर्डी येथे आजपासून सुरू झाले. तर अधिवेशनापुढे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका, पक्षबांधणी असे विषय असणार आहेत. दरम्यान या कार्यक्रमात नाराज असलेले छगन भुजबळ आणि वादग्रस्त ठरलेले धनंजय मुंडे येणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. यावरून छगन भुजबळांनी या अधिवेशनाला हजेरी लावली तर प्रफुल्ल पटेल यांच्या विनंतीनुसार मी अधिवेशनाला आलो असं ते म्हणाले. तर अशा दरम्यान पाहिलं तर आता शरद पवारांचे एक एक आमदार अजित पवारांच्या गटात येतात ते अशात पुढे काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.